आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
20 जुलै रोजी नाशिक रोड ते द्वारका दरम्यान प्रवास करणाऱ्या पूजा चंद्रशेखर सरडे, राहणार आनंदवली, नाशिक, हे आपली बॅग रिक्षातच विसरले होते. या बॅगमध्ये सोन्याची चेन, ब्रेसलेट, अंगठी, चांदीचे दोन कमरपट्टे असा 2,50,000 रुपयांचा ऐवज त्यात होता. अखेर नाशिक रोड पोलीस ठाण्यात येऊन त्यांनी याबाबतची घटना कथन करत तपासबाबत अर्ज केला असता त्वरित नाशिक रोड पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार आशिष गायकवाड, सुजित जाधव, अखलाक शेख यांनी तपास करत अथक परिश्रम घेत CCTV फुटेजच्या माध्यमातून रिक्षा क्रमांक MH 15 AJ 4740चा शोध घेत रिक्षाचालक आसिफ मुशा शाह यांची विचारपूस केली असता त्याने प्रामाणिकपणे बॅग परत केली. नाशिक रोड पोलिसांनी पूजा चंद्रशेखर सरडे यांच्याशी संपर्क करत बॅग व त्यातील 2.5 लाख रुपयाचे सोने परत केले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.